मानवाचं शरीर हे अत्यंत गुंतागुंतीचं आणि मोठं चमत्कारिक आहे. तसंच हे मानवी शरीर पंचमहाभूतापासून बनलेलं असून शरीराच्या काही गोष्टी तर आपल्या आकलनाच्या पलीकडच्या आहेत. ते अखेर पंचमहाभूतामध्येच विलीन होतं. हिंदू परंपरेनुसार मृत शरीराला अग्नी जाळण्याची परंपरा आहे, जेणेकरून ते पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाशामध्ये विलीन होईल. मृत मानवी शरीराला जेव्हा अग्नी दिला जातो तेव्हा त्यानंतर अगदी काहीच वेळात शरीराचा प्रत्येक अवयव जळून राख होतो. तसंच संपूर्ण शरीराची सुद्धा राख होते. जास्त चरबी असलेले अवयव अधिक तीव्रतेने जळतात. बरीचशी हाडंसुद्धा जळून नष्ट होतात. फार क्वचितच अशी हाडं असतात की जी मागे शिल्लक राहतात. तीच हाडे गोळा करून आपण ती नदीमध्ये विसर्जित करीत असतो. पण तुम्हाला माहीत आहे का की शरीरातील एक असाही भाग आहे जो अग्नीतही जळत नाही? यामागं काय कारण असेल बरं? चला जाणून घेऊयात. काही वर्षांपूर्वी शास्त्रज्ञांकडून एक संशोधन करण्यात आलं होतं. याद्वारे त्यांनी अंत्यसंस्कार करताना शरीरात कोणते बदल होतात हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला. यामध्ये मग असं आढळून आलं की जर तापमान 670 ते 810 अंश सेल्सिअस दरम्यान असेल तर अवघ्या 10 मिनिटामध्ये शरीर जळायला सुरुवात होते, तर 30 मिनिटात संपूर्ण त्वचा जळून जाते आणि 2 ते 3 तासात माणसाचं संपूर्ण शरीर जळतं. शरीरातील एक भाग मात्र तरीही जळत नाही, तो तसा शिल्लक राहतो आणि तो भाग म्हणजे दात. दात का बरं जळत नसतील? त्याच्यामागं एक वैज्ञानिक कारण आहे. ते कारण म्हणजे दात हे कॅल्शियम फॉस्फेटचे बनलेले असतात, त्यामुळंच त्यांच्यावर आगीचा प्रभाव पडत नाही, म्हणून ते न जळता तसेच शिल्लक राहतात. हा, पण चितेच्या आगीमध्ये दाताची सर्वात मऊ ऊती जरूर जळते, पण सर्वात कडक ऊती मात्र तशीच राहते. त्यामुळं अंत्यसंस्कार झाल्यानंतर जेव्हा अस्थी गोळा केल्या जातात तेव्हा तिथं दातसुद्धा सापडतात. हे झालं दातांचं. पण आता हाडांचा विचार केला तर काही हाडेसुद्धा तापमान कमी असेल तर ती जळत नाहीत, ती तशी शिल्लक राहतात. शरीरातील सर्व हाडे जळण्यासाठी 1292 डिग्री फॅरनहाईटचं अत्यंत उच्च तापमान आवश्यक असतं, तरच ती संपूर्णपणे जळतात. पण दातांचं तसं नसतं, दात तसेच शिल्लक राहतात. एकूणच जास्त तापमानामध्ये संपूर्ण शरीर जळून जातं. तापमान कमी असेल तर काही हाडेही शिल्लक राहतात, परंतु दात हे कॅल्शियम फॉस्फेटचे बनलेले असल्यामुळं अंत्यसंस्कार करतेवेळी दिल्या जाणाऱ्या अग्नीचा दातांवर कसलाही परिणाम होत नाही, त्यामुळंच ते अग्नी दिल्यानंतरही तसेच राहतात. आशा करतो की ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन मराठी informative videos पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.